जमाना बदललाय. या कुंकूवाल्या गेल्या बाई, या टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूम आल्या, भिंती साऱ्या सौभाग्यवती झाल्या. सौभाग्याचं प्रतीक म्हणजे कुंकू सांगितलंय. दीदी, तू कितवीला आहे ग तू? पांढरे शर्ट, टी शर्ट. हा हा, ग्रॅज्युएशन झालं. वा वा, टाळ्या वाजवा दीदीसाठी. मग तुम्हाला ग्रॅज्युएशन मध्ये सांगितलं जातं का कुंकू टिकली लावायचं नाही? हा, असं नका करू. जर महाराष्ट्राची किंमत जर टिकवायची असेल ना, तुमच्या तरुणांच्या हातात आहे बरं का, महिलांच्या. कुणाच्या? तरुणांच्या. हे टगे कुठेही पडायला लागलेत रोडला बरं का. कपाळाला कुंकू टिकली का लावायची? उद्यापासून लक्षात ठेव. ग्रॅज्युएशन झालं म्हणून आपली संस्कृती सोडायची नाही. कपाळाला कुंकू आणि टिकली का लावायची? तुम्ही छत्रपतींचे लेकी म्हणून कपाळाला कुंकू आणि टिकली लावायची बरं का. कोणाची लेक? छत्रपतीची. नाही तर मला परत विचारशील, कोणत्या शास्त्रात आहे कुंकू लावायला सांगितलं? मी अडाणी. असं नाही करायचं. छत्रपतींची लेक म्हणून कपाळाला. जर हिंदू धर्म टिकवायचा असेल ना, तुमच्या माता भगिनीच्या हाती आहे बरं का. काय दीदी? होय, तुम्ही जिजाऊ झाले तर छत्रपती जन्माला येतील बरं का.